नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भात आजची सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जो कालावधी आहे तो 5 महिन्यांसाठी वाढवण्यात आलेला आहे. आजच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा जो आजचा दिवस होता तर याच्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तर यांनी हा कार्यकाल 5 महिने वाढवण्यात येणार आहे. तर याचबरोबर त्यांनी महत्त्वाची घोषणा केली, तर हा कालावधी फक्त 5च महिन्यांसाठी वाढवण्यात येईल आणि यापुढे कोणत्याही प्रकारचा विचार केला जाणार नाही या संदर्भात त्यांनी अशी स्पष्ट माहिती दिलेली आहे. तर याचं जे व्हिडिओ आहे ते देखील तुम्ही पाहू शकता.
की पुढचे 5 महिने आपण त्यांना एक्सटेन्शन देणार आहोत आणि 11 महिन्याचा कालावधी त्यांचा पूर्ण करणार आहोत. पण मला सभागृहाच्या निदर्शनास एक गोष्ट आणून द्यायची आहे की 11 महिन्यानंतर आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आता पुन्हा कंटिन्यू करा याकरता येऊ नये, कारण 11 महिन्यानंतर नवीन तेवढेच लोक, हे कार्य प्रशिक्षण योजना ही नोकरीची योजना नाही, अप्रेंटिस आहे, त्यांच्याकडे सरकारचं सर्टिफिकेट असेल तर त्यांना नोकरीत फायदा मिळेल म्हणून योजना आखलेली आहे. त्यामुळे 11 महिन्यानंतर नवीन तेवढेच लोक हे कार्यप्रशिक्षणात आपल्याला घ्यायचे आहेत, त्यामुळे त्याकरता कोणी आग्रह धरू नये.
तर अशा प्रकारे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे कॅन्डिडेट लागलेले आहेत त्यांचा कालावधी 5 महिन्यांसाठी वाढवण्यात आलेला आहे, याच्या पुढे विचार केला जाणार नाही, तर अशी माहिती मुख्यमंत्री यांनी दिलेली आहे. तर अशा प्रकारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही घोषणा केली आहे. त्यामुळे लवकरच या संदर्भातला GR येईल आणि या संदर्भात खात्रीशीर अपडेट आपल्या चॅनलवर दिली जाणार आहे. त्यामुळे आता कार्यकाल जरी 5 महिन्यासाठी वाढवण्यात आला असला तरी आता हे पुढे 5 महिन्यानंतरचं काय असा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. आणि याचबरोबर त्यांनी अशी देखील घोषणा केली की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण हे एक स्टायपेंड दिलं जातं, याच्या माध्यमातून हे ट्रेनिंगचं आहे, त्यामुळे कालावधी वाढवणार नाही, तर अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता समाजसेवक असतील, तुकाराम बाबा महाराज का असतील, तर यांच्या संदर्भात काय निर्णय घेतील तर याकडेच आता सगळ्यांचं लक्ष लागून आहे. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजना संदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.